जामखेड करमाळा राज्य महामार्गालगत औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या संरक्षण भिंतीच्या शेजारी जामखेड नगरपालिकेचा कचरा डेपो आहे. यामध्ये ओला आणि सुका कचरा जाळण्यात येतो, त्यामुळे धुराचे लोट परिसरामध्ये पसरतात. या ठिकाणी मेलेली जनावरं टाकली जात आहेत. त्यामधनं निर्माण होणाऱ्या दुर्गंधीमुळे आणि धुरामुळे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील विद्यार्थी, अध्यापक, निमोणकर वस्ती, काळांगे वस्ती आणि चुंबळी परिसरामधील नागरिक त्रस्त झाले आहेत. कचरा पेटवल्यामुळे धुराच्या लोटामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. विविध कारणांनी हा कचरा डेपो वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलाय. या परिसरामधील नागरिक आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांनी लेखी तक्रार करून देखील नगर परिषद दखल घेत नाहीये. प्रदूषण मंडळानं या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलंय. जामखेड ग्रामपंचायत अस्तित्वामध्ये असताना जामखेड करमाळा रस्त्याच्या लगत स्वतःच्या अर्धा एकर जागेमध्ये तात्पुरता खड्डा खोदून कचरा डेपो केला आहे. या कचरा डेपोला इतरत्र हलवण्याची मागणी मागील 10 वर्षांपासून होते, परंतु त्याची दखल नगरपालिकेकडनं घेतली जात नाहीये. शहराचा वाढता विस्तार आणि वाढती लोकसंख्या पाहता सर्व ओला आणि सुका कचरा तसेच मृत्यू पावलेली जनावरं तिथेच आणून टाकली जात आहेत. कचऱ्याचं विघटन वेळेवरती केलं जात नाही, त्यामुळे कचऱ्याचं प्रमाण वाढून तो पेटवून देण्यात येऊ लागलाय. मेलेली जनावरं तिथेच उघड्यावरती टाकली जात आहेत, त्यामुळे दुर्गंधी आणि धुराचा त्रास औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या 250 विद्यार्थी, अध्यापक आणि आसपासच्या वस्त्या येथील नागरिकांना होतोय. चुंबळी आणि राज्यमार्गालगतच्या वळणावरती तर कचरा डेपो असल्यानं आणि पेटवल्यानंतर धुरामुळे दोन्ही बाजूच्या वाहन चालकांना पुढील काहीच दिसत नाही. वळणावरती अपघात होऊन यापूर्वी अनेकांचे जीव देखील गेलेत. औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे पर्यवेक्षक काशीराम गायकवाड यावेळी म्हणालेत की नगर परिषदेचा कचरा डेपो औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या भिंतीलगत आहे. सततचे धुराचे लोट आणि दुर्गंधीमुळे शिक्षण घेत असलेले 250 विद्यार्थी आणि अध्यापक कर्मचारी यांचं आरोग्य धोक्यात आलंय. नगर परिषदेला वारंवार तक्रार अर्ज करून देखील मुख्याधिकारी दखल घेत नाहीये, ही खंत आहे. यावेळी ज्ञानेश्वर मिसाळ बोलताना म्हणालेत की आरोग्य विभाग नगर परिषद कचरा डेपोसाठी जागेचा शोध घेतला जात आहे, परंतु जागा मिळत नाहीये. धुराचे लोट थांबवण्यासाठी पाणी मारण्याची व्यवस्था करावी लागणार आहे. यावेळी अशोक निमोणकर यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जामखेड करमाळा रस्त्यालगत असलेल्या जामखेड नगर परिषदेचा कचरा डेपो सतत पेटता असल्यामुळे धुराच्या लोटामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. याकडे नगर परिषद आणि प्रदूषण मंडळ लक्ष देईल का, असाच प्रश्न उपस्थित केला जातोय.
मी के.डी. गायकवाड, गटनिदेशक, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, जामखेड, जिल्हा अहमदनगर. या ठिकाणी मी या ठिकाणी पर्यवेक्षकाचं काम करत आहे. या संस्था परिसरामध्ये लगतच असलेला कचरा डेपो जवळजवळ 2 महिन्यापासून या ठिकाणी सतत आग आणि धूर चालू आहे. या ठिकाणी शैक्षणिक संस्था असल्याकारणामुळे आम्ही ग्रामपालिकेला पत्रव्यवहार केला व अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं, तरीसुद्धा याबाबत कोणतीही कारवाई आजपर्यंत झालेली नाही. या ठिकाणी 250 ते 300 मुलं आणि 30 ते 35 कर्मचारी या ठिकाणी कामकाज करतात. त्यांचा या धुराचा परिणाम आरोग्यावर होण्याची खूप दाट शक्यता आहे. तरी याबाबत आपण त्वरित कारवाई करावी ही नम्र विनंती.
जामखेड नगर परिषदने मागील 10 ते 15 वर्षापासून जो इथं जामखेड शहरातला कचरा आणून टाकतात आणि त्या कचऱ्याचा जाळ आणि धूर केल्यामुळं ह्या परिसरात औद्योगिक वसाहत आहे, ITI, या ITIचे विद्यार्थी इथं शिकतात. शेजारीचं निमोणकर मळा आहे आणि कळांगे वस्ती, अशा 2-4 वाजता असताना ह्या धुराचा लोटाचा या लोकांना त्रास होतो. त्याच्यामुळे यांना आजार होण्याचे संभव आहेत. याबाबत नगर परिषदला वारंवार निवेदन, तक्रारी दिल्यात, परंतु नगर परिषद हे डेपो काय, कचरा डेपो काय हलवायला तयार नाहीत. ते इतर ठिकाणी जागा त्यांना घ्यायचा प्रयत्न गेल्या 8-10 वर्षापासून चालू आहे, पण त्याच्यात म्हणावा असं रस हे लोक दाखवित नाहीत आणि मुख्याधिकारी त्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात. त्यामुळे या डेपोचा लवकरात लवकर नगर परिषदेने उचल दुसरीकडे नेऊन त्याबाबत संकलन करावं, हे आम्ही निमोणकर वस्तीतर्फे विनंती करतो.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.